पण पाटलांविषयी एक तुम्हाला काय असलेले अनुभव हे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा. जय शिवराय मंडळींनो, तर आपण रात्री 3 वाजता अंतरवाली सराटी या गावामध्ये पोचलो होतो. तर तिथून सकाळी उठून आता आपण आलेलो आहोत मनोजदादा जरांगे पाटील ज्या गावामध्ये राहतात ते गाव म्हणजे शहागड. तर आता आपण तिकडंच निघालेलो आहोत. तर पाहूया जरांगे पाटील घरी आहेत की नाही ते. जर घरी नसतील तर ते आपल्याला अंतरवालीमध्ये 100% भेटणार आहे. पण आम्ही म्हटलं तिकडं गर्दी जास्त होते म्हणून आधीच भेटून घ्यावा, म्हणून आम्ही निघालेलो होतो आता जरांगे पाटील यांच्या घराकडे. तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी भगव्या पताकांनी अक्षरशः संपूर्ण रस्ता सजवलेला आपल्याला पाहायला भेटतोय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा आणि पहा की आम्ही कोणत्या कामासाठी जरांगे पाटलांना भेटायला चाललेलो आहोत. तर मंडळींनो, बऱ्याच लोकांना वाटतं की मनोजदादा जरांगे पाटील यांचं गाव म्हणजे अंतरवाली सराटी हे आहे, परंतु हे त्यांचं गाव नसून या ठिकाणापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती कारखाना म्हणून एक परिसर आहे आणि या शेजारीच शहागड गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील राहतात आणि त्याच ठिकाणी त्यांचं घर देखील आहे. तर मंडळींनो, आपण आलो होतो जरांगे पाटील यांची कर्मभूमी असलेलं गाव शहागड दिशानगर या ठिकाणी. तर जरांगे पाटील घरी आहेत की नाही आहे हा अजून आपल्याला अंदाज तर लागलेला नाहीये, पण मंदिरापाशी आम्ही चौकशी करत असताना आम्हाला हे काका भेटले, कवठेकर काका, आणि यांनी आम्हाला अतिशय सन्मानपूर्वक यांच्या घरी चहा पाण्याला घेऊन आले. आत्ताच आम्ही काकांच्या घरी येऊन चहा पेलो. अतिशय प्रेम देणारी माणसं इकडे आपल्याला भेटलेली आहेत. तर कवठेकर काका, पाटील आता आम्हाला भेटतील नाही भेटतील ही पुढची गोष्ट आहे, पण पाटलांविषयी एक तुम्हाला काय असलेले अनुभव हे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा. पाटीलांना तुम्ही कधीपासून ओळखता? पाटील आता हे मराठा आरक्षण जिंकल्यात जमाय आपण सर्व मराठा बांधव, तर त्यांना तुम्ही कधीपासून ओळखता आणि त्यांचं हे उपोषण आंदोलन हे कधीपासून तुम्हाला चालू आहे असं आठवतं?
हे आठवतो म्हणजे आम्हाला हे 20 वर्षापासून आमचं यांचं जमते, आजच नाही.
हां,
सांज सकाळ आमच्या बैठकी असतातच, हे विषय चालतोच आमचा.
हां हां.
तर मग जरांगे पाटलांच्या मागे आपल्या इथलं सर्व समाज तेवढ्याच ताकदीने उभा आहे,
तेवढ्याच ताकदीने उभा, कमी नाहीच.
कमी नाहीच.
हा हा,
म्हणजे तसं पाहिलं तर स्थानिक आजूबाजूच्या परिसरामधून पाटलांना ताकद मिळाल्यामुळं
लई ताकद, त्या ताकदीला जोडच नाही म्हणायचं. त्या ताकदीला कमी कुणाला म्हणताच येत नाही. आता हे बघा, गावात कुठेतरी एखादा थोडा विरोध असतोच, ते तर सगळीकडेच असतो, ते सोडून द्यायचा असतो, ते काही समोर आणायचा नसतो.
हो, तो सगळीकडेच असतो. हो हो हो. हां.
हो, ताकद त्यांना लई भरपूर आहे, कुठेही जा तुम्ही.
तर मग आता ज्या वेळेस आपल्या आंतरवालीमधून मुंबईकडे मोर्चा निघाला, आंदोलन निघाले आणि मुंबईच्या अगोदरच वाशीमध्येच आपल्याला आरक्षण मिळालं हे जाहीर झालं, तर तुम्हाला त्याविषयी म्हणजे किती आनंद साजरा केला तुम्ही या गावामध्ये?
लय आनंद झाला.
आनंद इथं साजरा करायला आम्ही बी नव्हतो तिथं बरं का.
हां
आम्ही दोन धामला गेलो तर ते बी परवाच इथं घरी आलेत आणि आम्ही बी परवाच 10 वाजता घरी आलो.
हां हां.
दोन धाम म्हणजे ते काही मग सगळा मग मोबाईलवर पाहिलाच की आम्ही आनंद कुठं होतोय काय होतोय, चौकडं नजर पडत होतं.
हां
गाडीत बसल्या बसल्या सारखं सुरूच की.
हां. तर मावशी आपल्यासोबत आहेत. मावशी, तुम्ही होता का इथे?
नाही,
नाही नाही, मी बी देवाला
तुम्ही पण नव्हते.
दोन धामला.
गेलते ना.
हा.
हो, आम्ही दोघं देवाला गेलतो.
कवठेकर काकांच्या घरी चहा पाणी झाल्यानंतर काका आम्हाला मनोजदादांच्या घरी घेऊन चाललेले आहेत आणि आम्ही आता या ठिकाणी जाऊन मनोजदादांना भेटणार आहे. तर मंडळींनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आत्ता आपण आलेलो आहोत Manoj jarange patil यांच्या घरामध्ये. या ठिकाणी आपल्याला महापुरुषांचे फोटो लावलेले दिसतात. तर बाजूलाच मनोजदादा जरांगे यांच्या चाहत्यांनी त्यांना दिलेल्या पेंटिंग्स देखील या ठिकाणी लावलेल्या आपल्याला दिसून येतात. तर या भिंतीवरती देवी देवतांचे फोटो लावलेले पाहायला भेटतात. तर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपली आणि मनोजदादा यांची एक निवांत भेट झाली. त्यानंतर आम्ही दादांचे आशीर्वाद घेतले आणि आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढायचा मोह आम्हाला आवरला नाही. आम्ही मनसोक्त असे दादांसोबत फोटो देखील या ठिकाणी घेतले. कॅमेरामन राहुल वाबळे दादांचे आशीर्वाद घेताना.
या भेटीचे कारण म्हणजे वडगाव सहानी सकल मराठा समाज बांधव तसेच छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ वढू बुद्रुक सरपंच अंजलीताई प्रफुल्ल शेठ शिवले आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने आम्ही उपस्थित होतो. आमची जी विनंती होती तिचा सन्मान ठेवून मनोजदादांनी पूर्ण देखील केली. सकल मराठा समाज वडगाव सहानी तसेच छत्रपती संभाजी महाराज समाधी क्षेत्र तुळापूर आणि वढू बुद्रुक या सर्व ग्रामस्थांच्या वतीने दादांचे आभार मानून निरोप घेतला.
तुळापूर आणि वडूला.
बर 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 चालेल, येऊ मग.
हो.
चला. याच पत्र्याच्या आणि साध्या घरात राहणारं महान व्यक्तिमत्व म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील हे होय. हे ठिकाण म्हणजे आमरण उपोषणाचे अंतरवाली सराटी येथील ठिकाण आहे. यावर लवकरच आपल्या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल. आपण पाहत आहात मनोजदादांचे घर आणि बाजूचा परिसर. तर मंडळींनो, आम्ही शेवटी कवठेकर काका यांचा सन्मानपूर्वक निरोप घेऊन आम्ही आमच्या पुढील कामासाठी सज्ज होऊन रवाना झालो. तर मंडळींनो, पुन्हा एकदा कवठेकर काकांचं मनापासून आपण आभार मानूया, कारण की ओळख नसताना त्यांनी आपल्याला चहा पाण्याला घरी बोलवलं. काका, तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
काय नाही, लय मस्त आहे. अहो, पुण्य हे.